नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. आणि आता आपण ह्या छोट्या झाडांबद्दल बोलणार आहे आज, की छोट्या झाडांची कटिंग केल्यानंतर फायदे कसे होतात आणि वेळच्या वेळी जर त्याला टॉप मारत गेलो आपण आणि खालचा फुटवा जो आहे तो कमी करत गेलो तर त्याचा रिझल्ट किती चांगला येतो. आता हे झाडांचे वय आहे जवळपास साडेतीन म्हणजे सव्वा तीन वर्ष आहे. सप्टेंबर महिना चालू आहे, जुलैच्या मागचे म्हणजे तीन वर्ष म्हणू शकतो. तीन वर्षाचं हे झाड आहे. घेर, हाईट आणि विशेष म्हणजे या बागेला मागच्या दोन वर्षात उन्हाळ्यात पाण्याची इतकी जास्त अडचण होती की फेब्रुवारी मार्चपासून टँकरने याला जगवलेलं आहे. आणि या वर्षाच्या पावसामध्ये हे प्रॉपर एकदम चांगली नवती काढली. आपण त्याला कटिंग पण केली होती. हे बघा, अशा प्रकारे झाडाचा घेर झालेला आहे. इथे बघा तुम्हाला फुलं पण जाणवते, फुल सेटिंग. तर हे तर काय आपल्याला घ्यायचं नाही, मोठं झाल्यानंतर त्याला तोडून टाकणार आहे आपण. अशा प्रकारचं काही काही झाड चांगलं तयार झालेलं आहे. आणि अशी ही कटिंग कधी करावी, का कशी करायची, किती दिवसाचा फरक ठेवायचा, या सगळ्याबद्दलची माहिती मी तुम्हाला देत असतो. तर ती माहिती तुम्ही मला विचारू शकता. झाडांचं वय किती तुमच्या, त्याच्यानुसार आपण ठरवूया झाडाची हाईट, उंच किती टॉप मारला पाहिजे, कसा मारला पाहिजे, त्याचे योग्य जे लेबर आहे, माणसं आहे, ते पण आपण कॉन्टॅक्ट नंबर आपण तुम्हाला देऊ. अशा प्रकारची वाढ झालेली आहे. आणि याचा आपण बेसल डोस जे मागच्या जूनला आहे तो टाकून घेतला होता, प्रति झाड एक किलोच्या हिशोबाने. आणि हे बघा, आता तुम्हाला इथे बघायला मिळते, काही झाडात फुटवे जमिनीपासून आहे, पण इथे बघा असं खोट राहायला पाहिजे. एकदम आयडियल झाड आहे. अशा प्रकारे जर झाड राहिलं तर फांद्या मजबूत होतात आणि बांधणीसाठी लवकर झाड बांधावं लागत नाही आणि फळ हे पेरलं जाते. समोरचं जे झाड दिसते तुम्हाला मोठं, ते वेलतुरी झाड आहे. म्हणजे वेलतुरी झाड म्हणजे त्याच्या त्याला कमजोर डोळा बसवल्यामुळं, कमजोर फांदीचा पातळ झो डोळा बसवल्यामुळं तसं झाड झालेलं असते. त्या झाडात काही वाईट नाही आहे, फळं याच्यासारखेच लागतात. आणि आता मला सांगा की तुम्ही कमेंट्समध्ये मला सांगू शकता, हे जे झाड आहे हे तुम्हाला कसे वाटले? तीन वर्षाच्या मानाने तीन वर्ष एक महिना झालेला आहे. तीन वर्ष एक महिन्याच्या मानाने झाडाची ग्रोथ, आता हे जे कमी जास्त आहे हे नंतर दुसऱ्या वर्षी गेलेले झाडं लावण्यातले झाडं आहे, जे तुम्हाला छोटे छोटे झाडं दिसते याच्यामध्ये.
तर असे झाडं कसे करावे, ह्याची वाढ सह चांगली कशी राहिली पाहिजे. जे पानं तुम्हाला दिसते हे एकदम फ्रेश आहे, तर हे फ्रेश पानं कसे राहतात, कुठला स्प्रे याला घ्यायला पाहिजे, कुठलं न्यूट्रिशन द्यायला पाहिजे कमी खर्चामध्ये. इथं आपण फक्त जूनपासून दोन स्प्रे झालेले आहे. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर चार महिन्यामध्ये दोनच स्प्रे झालेले आहे. तर अशा प्रकारे बघा इथे, हो हो तर इथे अशा प्रकारे रोटा चालू आहे आणि आडवा रो आडवा रोटा पण घेणार आहे. आता जे आपण नळ्या जे आहे हे गुंडाळण्याचं काम सुरू आहे आणि उभा रोटा झालेला आहे, आडवा रोटा होणार आहे आता. तर वापसा कंडिशन आहे, ऊन पडलं आहे, त्याच्यामुळं आडवा उभा रोटा मारून याला रान क्लीन करणं चालू आहे. रान सर्वांनी क्लीन करून घ्यावं आणि त्याच्यानंतर जो पाऊस येईल, पावसानंतर वापसा कंडिशनला ठिबक हातरून आपल्याला वॉटर सोल्युबल मॅनेजमेंट करायची आहे. तर उत्तम प्रकारे झाडांची वाढ झालेली आहे. विशेष म्हणजे की आपण फक्त जूनपासून दोनच फवारणी याला घेतलेले आहे आणि एकदा वॉटर सोल्युबल दिलं आहे. एवढ्याच याच्यामध्ये आपण याला झाडांना इतक्या ग्रोथ केलेली आहे. अशा प्रकारे या झाडांचं नियोजन आपण करतो आहे. ज्यांना कोणाला असं नियोजन लागत असेल त्यांनी माझे संपर्क करा आणि आपली कन्सल्टिंग घेऊ शकता. धन्यवाद.